भुसावळात भाजपा विरुद्ध मविआतर्फे महिला उमेदवार देण्याची दाट शक्यता. भुसावळ विधानसभा क्षेत्राच्या पहिल्यापासूनच कोणतेही पक्ष असो, आजपावेत पुरुषांनाच संधी मिळालेली आहे, असा इतिहास बघावयास आलेला आहे. परंतु दोन सन दोन हजार चोवीस हा इतिहास बदलणारा ठरणार आहे. कारण इच्छुक उमेदवारांची मोठी यादी असून महिलांची संख्या पुरुषांपेक्षा अधिक असल्याचे चित्र असून भाजपा उमेदवाराविरुद्ध महाविकास आघाडीतर्फे महिला उमेदवार असण्याची दाट शक्यता असल्याचे चित्र आहेत. म्हणजेच भाजपा उमेदवार चौकार मारणार की मविआ उमेदवार चौकार रोखण्यात यश प्राप्त करते, अशी चर्चा भुसावळ विधानसभा क्षेत्रात रंगू लागली आहे. देशाच्या संविधानामुळे पुरुषां पुरुष पुरुष महिलांना बरोबरीची संधी ला ला लाभलेली आहे. पुरुषांपेक्षा महिला ही कोणत्याही क्षेत्रात मागे नाही, हे प्रचिती संपूर्ण भारतात दिसून येते. असे अनेक उदाहरण आहे. प पहिली प महिला पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी, देशाची राष्ट्रपती पहिल्या महिला म्हणजेच प्रतिभाताई पाटील आणि आताही दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रपती म्हणून द्रौपदी मुर्मू मुर्मूच आहे. म्हणजे देशाच्या राजकारणात महिलाही आवर्जून सहभागी होतानाचे चित्र दिसून येत आहे. त्याचप्रमाणे भुसावळ विधानसभा क्षेत्राच्या इतिहासात पहिल्यांदाच महिला उमेदवार म मविआकडून देण्याची दाट शक्यता असल्याचीही चर्चा जोर धरू लागली आहे. भुसावळ विधानसभा क्षेत्रात आताचे विद्यमान आमदार तीन टर्म आमदारकीचा बहुमान प्राप्त करण्यात यश मिळाले आहे आणि हॅट्रिकही मारलेली आहे. आणि त्याच उमेदवारास कंटिन्यू म्हणजे चौथ्यांदा उमेदवारी भाजपाने घोषित केली आहे. या उमेदवाराने पहिल्यांदाच विध विधानसभेत राष्ट्रवादीतर्फे निवडणूक लढवली होती आणि विजयीही झाले होते आणि आ आठ खाते त्यांच्या पदरी पडले होते. नंतर दुसऱ्या तिसऱ्या ट टर्मला भाजपाकडून उमेदवारी दाखल करून विजय प्राप्त केले हो होते. आता चौथ्या टर्मलाही त्याच उमेदवारास उमेदवारी देण्यात आली आहे. म्हणजेच या प्रत्येक बाबतीत बलाढ्य अशा उमेदवाराविरुद्ध महिला उमेदवार असणे म्हणजे भुसावळ विधानसभा क्षेत्रात हा इतिहास रचला जाणार असून भाजपाच्या उमेदवाराच्या राजकीय आमदारकीचा चौकार मविआच्या महिला उमेदवार रोखण्यात यश प्राप्त करून इतिहास रचणार की भाजपाचा उमेदवार चौकार मारून विजयी सलामी देणार. भुसावळ हा दे देशासह राज्याचे केंद्रबिंदू, राजकीय केंद्रबिंदू असल्यामुळे भुसावळसह जळगाव राज्य व देशाचे लक्ष लागून राहणार आहे, हे मात्र नक्की.